लोकसभा निवडणुका संपल्या, सगळे काही व्यव लोकसभेची निवडणूक संपली, शपथविधी झाला, पंतप्रधान तिसऱ्यांदा विराजमान झाले, पण एक मतदारसंघ असा आहे की तिथल्या चर्चा अजूनही थांबत नाही आहे, तो म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. आता बीडचं जेव्हा जेव्हा नाव येतं तेव्हा तेव्हा मुंढे घराण्याचं नाव येतं, मुंढे हे नाव येतं. पण यंदा जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीत बजरंग सोनवणेने अशी बाजी मारली की कुठेतरी मुंढे घराणं शांत बसलं किंवा शांत केलं गेलं असं बोललं जाऊ लागलं. आता अर्थातच हे व्यक्ती किंवा मान अपमानाची लढाई नसते, लोकशाहीची एक प्रक्रिया असते, एक भाग असतो. पण अर्थात आपली सगळी संस्कृती, राजकीय संस्कृती पाहिली तर राजकीय संस्कृतीत विजय पराजय हे तितक्यापुरते घेतले जात नाही, तर ते तितक्यापेक्षा त्याच्यानंतरही टिकून राहतात असं समीकरण दिसून येतं. म्हणजेच बीडचं उदाहरण अजूनही ताजंच वाटतं, कारण बीडच्या मतदानाची जी प्रक्रिया झाली, मतमोजणीची जी काही प्रक्रिया झाली, ज्या दिवशी जे समीकरणं झाले त्याबद्दल निश्चित कुठं बोललं गेलं नाही. पण अर्थात जे काही उड उडत्या खबरा आल्या किंवा त्या फेसबुकच्या माध्यमातून कोणी लिहिलं असेल त्या गोष्टी पुढं आल्या, त्या किती सत्य आहे किती असत्य आहे अर्थात हे कोणालाच नक्की माहीत नाही, तरीही त्यावर चर्चा करण्याचं आपण एक ठरवलं आहे. म्हणजे इथलं जे समीकरण आहे क्षीरसागर आणि मुंढे यांच्यातला जो पहिल्यापासूनचा वाद आहे, जो मध्यंतरी धनंजय मुंडे आणि संदीप भैया यांच्या माध्यमातून मिटला की काय असं वाटत होतं, पण तसं झालं नाही. तो आणखी आता चिघळला आहे असं कुठंतरी वाटायला लागलं आहे. कारण जे मतदान झालं किंवा मतदान मोजणी प्रक्रिया जी झाली, जी त्या ठिकाणावर जे काही घडलं ते पाहता हा वाद आणि यातला किंगमेकर कोण आहे, संदीप क्षीरसागर यांचं काय योगदान होतं, त्यांची भूमिका काय होती, ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्या अगोदर जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. आता लोकसभा निवडणुकीचा या ठिकाणचं बीडचं समीकरण पाहिलं तर अर्थात शेवटच्या ज्या काही एक दोन फेरी बाकी होत्या मतमोजणीच्या, त्या फेरींमध्ये अनेक गडबड व्हायला लागली किंवा कुठे ना कुठे संशयाचं वातावरण निर्माण झालं असं एकंदरीत दिसत होतं. म्हणजे उत्तर मध्य पश्चिमचं जे काही समीकरण होतं आणि बीडचं समीकरण, हे दोन्ही ठिकाणचे जे मतमोजणीची प्रक्रिया होती थोडीशी काहीतरी संशयास्पद वाटली आणि फेर निव फेर मतदान करण्यात आलं, म्हणजे मोजणी करण्यात आली. आता इथं जे काही तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं याबद्दल वेगवेगळ्या अफवा आहेत, अनेक गोष्टी आहेत, त्या अर्थात किती खऱ्या आहे खोट्या आहे याचा आपण कोणतंही शाश्वती देऊ शकत नाही. पण नेमक्या गोष्टी काय, अफवा काय हे आपण पाहूया. असंही बोललं जात होतं की जेव्हा शेवटच्या फेरी चालू होती तेव्हा आतमध्ये धनंजय मुंडे गेले आणि धनंजय मुंडे यांनी कुठेतरी दबावतंत्र वापरलं, असं बोललं जात होतं. त्याच्यानंतर तिथं संदीप क्षीरसागर गेले. संदीप क्षीरसागर यांनीही कुठे ना कुठे दबावतंत्र वापरलं असंही बोलण्यात येत होतं. पण अधिकाऱ्यांनी आणि तिथल्या एकूणच स्टाफनी पुन्हा मेत मतमोजणी केली आणि निकाल पुढे आणला. आता आतमध्ये खरंच दबावतंत्र या दोघांनी वापरलं का, तर बिलकुल आपल्याला त्याची कोणतीच गॅरंटी नाही आहे. किंबहुना असं ते करतील असं वाटत नाही. पण एक मात्र मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावे लागेल की या सगळ्यामध्ये कुठे ना कुठे संदीप क्षीरसागर हायलाईटवर राहिले. म्हणजे निवडणूक जरी सोनवणे आणि मुंडे म्हणजेच बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये होती तरीही कदाचित ही निवडणूक अशी होत गेली ओबीसी आणि मराठा, आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर संदीप क्षीरसागर विरुद्ध धनंजय मुंडे अशी निवडणूक झाली. मुंडे आणि क्षीरसागर घराण्याचं जे वैर आहे ते अनेक वर्षांपासून हे गोपीनाथ मुंडे साहेब होते तेव्हापासून हे कुठे ना कुठे पाहायला मिळतं, अर्थात राजकीय वैर. आता हे राजकीय वैर मध्यंतरी जेव्हा राष्ट्रवादीमध्ये संदीप आणि संदीप क्षीरसागर आणि धनंजय मुंडे हे एकत्र होते तेव्हा हे कुठंतरी जुळत जुळतंय प्रकरण असं वाटायला लागलं. पण नंतर जेव्हा गट पडला तेव्हा हे प्रकरण आणखीच बिनसलं आणि बीडच्या राजकारणाची राष्ट्रवादी शरद पवार गटाने सगळी जबाबदारी कुठे ना कुठे संदीप भैया यांच्यावर सोपवली आणि संदीप भैयांनाही आपलं कॉन्टॅक्ट, संघटन कौशल्य सगळं काही एकटवून दाखवलं आणि इथलं जे काही समीकरण होतं, राजकीय समीकरण होतं, ज्याची कोणालाही अपेक्षा नव्हती ते समीकरणच बदलून टाकलं. अर्थात इथं मनोज जरांगे फॅक्टरी महत्त्वाचा ठरला, पण संदीप भैया यांनी अनेक ठिकाणी जे काही समीकरणं बदलली होती, दलित समाजाचं मतदान असेल, मुस्लिम समाजाचं मतदान असतील किंवा त्यातल्यात ओबीसी समाजाचंही काही प्रमाणातलं मतदान खेचून आणण्यात ते कुठे ना कुठे यशस्वी झाले असे बोलले जाते. म्हणजे बजरंग सोनवणे यांच्या जिंकण्यामागे, पंकजा मुंडे यांच्या हरण्यामागे आणि धनंजय मुंडे यांचाही कुठे ना कुठे अप्रत्यक्ष पराभव करण्यामागे संदीप भैया क्षीरसागर होते असं बोलले जातं आहे. आता बीडच्या राजकारणाबद्दल स्थानिक पातळीवर त्या ठिकाणी त्यावेळी काय झालं हे तेव्हा आपल्याला कळू शकलं नाही, नंतरच्या काळात हे स्पष्ट काही माहिती नाही आहे. पण या सगळ्या निवडणुकीचा हिरो कोण ठरला असेल तर मनोज जरांगे पाटील अर्थातच ठरलेच, पण या सगळ्या समीकरणात निवडणुकीचं एकंदरीत समीकरण गणित पाहिली तर संदीप भैया हेच किंगमेकर ठरले असंही बोलण्यात येतं. आता खरोखरच तिथलं एकंदरीत परिस्थिती काय होती आणि खरोखरच संदीप क्षीरसागर हेच किंगमेकर होते का, याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.